नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना माझी शेळीपालनाची सुरुवात कशी झाली हे ऐकायचं होतं. थोडीशी खडतर होती, थोडीशी परिस्थिती उपर नीचे होती त्यावेळेला. माझ्याजवळ पैसेही नव्हते, पण मग शेळीपालनाची सुरुवात कशी झाली, आता एका शेळीच्या ह्या 15 शेळ्या कशा झाल्यात, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नेमकं कसे मी कामं केले, कशी मला वडिलांनी सपोर्ट केला. कारण जे काही केलं त्याच्यामध्ये जवळपास 99.99% सपोर्ट हा वडिलांचा आहे. 0.1%मध्ये 0.9% हा माझ्या भावाचा आणि 0.01% मी काम करत असतो या शेळीपालनामध्ये आणि तेवढंच माझं काम असतं या शेळीपालनामध्ये, बाकी सगळं तर घरचेच बघतात. तरीही बघा, सांगण्याचा प्रयत्न करतो आज तुम्हाला की माझं शेळीपालनाची सुरुवात कशी झाली. आणि बघा, आज थोडंसं टप्प्याटप्प्यात सांगणार आहे, पण जर तुम्हाला डिटेलमध्ये म्हणजे कसं की तुम्हाला लगेच फोटो सगट नेमकं मी ही शेळी घेतली तर तिचा फोटो, तिच्या खालची जे पिल्लं होते त्यांचा फोटो, जर असं काही बघायचं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी तसाही व्हिडिओ लगेच 1, 2, 3 व्हिडिओ नंतर तोही व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण पुढचे व्हिडिओ ठरलेले आहे. याच्या पुढचा व्हिडिओ होणार आहे की शेळीपालनाची सुरुवात केल्यानंतर शेळीपालन वाढवावे कसे, 1पासून 2, 2पासून 4 कसे करायच्या, तर मी तुम्हाला त्यावर व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. चला तर मग मी सांगतो माझी सुरुवात कशी झाली. तर बघा मित्रांनो, हालाकीची परिस्थिती होती वगैरे वगैरे, ते तर होतंच, पण काळ होता 2021चा, 2021चा काळ होता. कोरोना पिरियड संपत संपत आलेला होता. कोरोनाचा पिरियड जर धरला आपण, सुरुवातीपासून सुरुवात करू मित्रांनो. जेव्हा मी 8वीमध्ये होतो तेव्हा माझ्याकडे एक मन्नू नावाची बकरी होती. ही जी सध्या मन्नू आपण बघतो, तुम्हाला दाखवून देतो एकदा. जी आपली ही मन्नू आहे, हिचीच जर तुम्ही सख्खी बहीण म्हणले तरी चालन. तर ह्या मन्नूची एकदम सख्खी डिक्टो सख्खी बहीण होती, फक्त हिच्यापेक्षा थोडीशी मोठी होती, दुधाला चांगली होती, पण सेम होत्या दोघी, काहीही फरक नव्हता. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तिचे फोटो वगैरे, माझं नेमकं काय झालं मित्रांनो, माझा फोन फुटलेला आहे, पहिला फोन, त्याच्यामध्ये सर्व डाटा आहे जुन्या शेळ्यांचा, तर तो फोन आता मोबाईल शॉपीवर पडलेला आहे. त्याच्यामुळं म्हटलं की 2-3 व्हिडिओनंतर तो जेव्हा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल त्याच्यामधले फोटो तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ही जी मन्नू आहे मित्रांनो, हिची बहीण माझ्याकडे होती. तर ती शेळी कशी घेतली होती तर मित्रांनो, म्हणजे काय झालं होतं की आपल्याकडं जी शेळी होती पहिले, त्यांच्या आधीही एक मन्नू होती. तर ती मन्नू आपण विहिरीचं काम काढलं होतं शेतामध्ये आणि पाऊस पाणी काही काळ नव्हता, पण मग गरज पडली 5-50 हजाराची, विहीर बांधायची होती. तर घरी 5-7 शेळ्या होत्या, त्या सगळ्या विकून टाकल्या. तेव्हा एक सगळ्यात मोठी गलती झाली की सरसकट सगळ्याच एक पण शेळी ठेवली नव्हती, त्याच्यामुळं खानोटा सगळा संपला होता. त्याच्यानंतर एक वर्ष 6 महिने गेले, पण बिगर शेळीचं मला काही करमना, कारण मी एकलाच एक मन्नू सांभाळत होतो, दिवसभर घेऊन हिंडायचो. आणि माझ्या मनात खूप इच्छा होती तेव्हा काही लोकांची व्हिडिओ मी बघायचो, त्यांचे आता मी नाव घेत नाही, पण काही लोकांची व्हिडिओ बघायचो, त्यांचं बघून मलाही वाटायचं की बाबा शेळीपालन केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. पण नंतर कळलं की ते लोकही फ्रॉड आहेत वगैरे. ते जाऊ द्या, तो विषय मिटून घ्या. विषय काय झाला, एक शेळी होती, त्या सगळ्या विकल्या. त्याच्यानंतर दुसरी शेळी घेतली मित्रांनो. तर ती शेळी कशी घेतली ते मी तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात थोडीशी माझ्या मनाला अशी खुपणारी ही गोष्ट घडली होती त्या काळात. तर शेळी नव्हती, पाऊस पाणी नाही, विहीर बांधून ठेवली, पण 2 वर्ष लगातार पाऊस नाही, विहिरीचं कर्ज वाढत चाललेलं होतं, पण शेळी तर घ्यायची होती. तर अधूनमधूनच आपण ग्रामपंचायतचे एवढे तेवढे कामं करत असायचो, समजा झाडं लावायची वगैरे, तर त्याच्यासाठी काम करायचो, तेव्हा वडील करायचे. तर मधीच गावाची जी नाली असते मित्रांनो, घाणेरडी नाली, ज्याच्यामध्ये लोक बाथरूमचं पाणी सोडतात, मुतारीचं पाणी सोडतात, आंघोळीचं पाणी सोडतात, तर ती नालीचं काम निघलं मित्रांनो. आणि ते नालीचं काम करायचं आम्ही ठरवलं. तर मी, माझ्या छोट्या भावाने जनार्दन आणि वडील, आम्ही तिघांनी मिळून ते अख्ख्या गावाची नाली साफ केली. खूप खतरनाक होती ती गोष्ट, मी विसरू शकणार नाही. या शेळीपालनातली सुरुवात जेव्हा झाली ती मेन सुरुवात, जेव्हा मी शेळ्या वाढवायच्या ठरवल्या, कारण एकही राहिली नव्हती, तर तेव्हा ती शेळी घ्यायचं ठरवलं होतं. तर तेव्हा मित्रांनो 8,000मध्ये ती गावातली नाली घेतली होती. आणि मग नालीचं काम झालं खतरनाकमध्ये, काही रोग वगैरे काही झालं नाही, कारण आपली इम्युनिटी पहिल्यापासून स्ट्रॉंगच आहे. तर नालीचं काम केलं सगळं काही, त्याचे फोटो बी आहेत माझ्याकडे, पण फोन मोबाईल शॉपीवर पडलेला आहे. तर पैसे आलेत ते पैसे काही आणि मम्मीचे काही सोनं ठेवून थोडंसं एक 4-4.5 हजार रुपये तिकून काढले आणि 1-2 हजार अशी तशी करून 12.5-12.75 हजारात आम्ही एक नवीन शेळी आणली. तिचं नाव मन्नू होतं, जे मी सांगत होतो कोणची, ही जी माझ्याकडे सध्या मन्नू आहे, सगळ्यात काळाची दिसत असेल तुम्हाला, तर त्या मन्नूची बहीण आम्ही घेतली. इतकी भारी शेळी निघाली मित्रांनो. आपले धोंदलगाववरून पिल्ल्या म्हणून नाव आहे त्याचं, तर पिल्ल्या भाऊकून आपण ती शेळी घेतली होती. जबरदस्त शेळी निघाली होती, एक नंबरची शेळी मला त्यांनी दिली होती. तर शेंबडी होती ती शेळी, सेम मन्नूवानी होती, मन्नूचीच बहीण होती जवळपास ती. तर सगळं झालं मित्रांनो. आता माझ्या डोक्यात काय प्लॅन होता बघा, मला मोबाईल घ्यायचा होता आणि मोबाईल घेत असताना, नवीन मोबाईल घेत असताना आणखी एक गोष्ट काय घडली की म्हटलं चला आपण मुरघासाच्या भोदं तेव्हा चालू होते आमचे चुलते वगैरे करायचे. आता सध्या आमचे जे चुलते आहेत कैलासवासी किसन अण्णा रंधे, ते सध्या नाही आहे, वाईट वाटतंय, पण त्यांचं एक टोळी बनवलेली होती त्यांनी की मुरघासाचे भोदं करायला जायचो आम्ही, कुट्टी वगैरे करायचो. तर त्यावेळेस कुट्टी करायला गेलेलो, जवळपास 5-7 हजाराचं काम झालं होतं आणि शिळी घ्यायचा पण विचार होता माझा. कसा विचार होता, फोन नाही घेता आपण एक शेळी घेऊ. विषय कसा झाला बघा मित्रांनो, शेळी वगैरे घेतली, म्हणजे शेळी वगैरे घ्यायचीच होती. मुरघासाच्या भोदाला काम करायला गेलो आणि सकाळी सकाळी आपली जी मन्नू होती म्हणजे हिची बहीण, ती बिमार पडली, म्हणजे तिला बुळकांडी लागली आणि संध्याकाळी घरी येता येता शेळी वारली. बघा मित्रांनो, नाली काम झालं आणि मुरघासाचं वगैरे असं सगळं नाली काम करून घेतलेली शेळी, कारण शेळी घ्यायचीच होती, घ्यायचीच होती, तर असा विषय, नाली काम करून घेतलेली शेळी थोडक्यात वारली. असंच काहीतरी घडलं होतं. तर खूप वाईट वाटलं त्यावेळेससुद्धा. त्याच्यानंतर पुन्हा एक काळ पलटला, एकही बकरी राहिली नाही. मग पुन्हा नियोजन केलं की बकरी घ्यायची म्हणजे घ्यायचीच. तर मग त्याच्यानंतर काही पैसा अडकत काही नव्हता, फोन मोबाईल घेतला. त्याच्यानंतर पुन्हा नालीचं काम घेतलं, 8,000च्या नालीचं काम केलं आणि मग त्याच्यानंतर घरातले पैसे टाकून आपण 12,750 रुपयाला, मला चांगलं आठवतं, 12,750 रुपयाला आपण ही मन्नू आणलेली होती. एक्झॅक्टली किंमत थोडीफार मागं पुढं, पहिली शेळी 12.5 12.25 हजाराची होती आणि ही 12.75 हजाराची आपण मन्नू घेतलेली होती. आता हिच्या आपल्याकडे जवळपास 6-7 झोपे झालेले आहे मित्रांनो. आता जवळपास टेकायला आली शेळी, तर आपण विकणार नाही, हिला असंच ठेवणार आहे. तर तिथून झाली मित्रांनो एका शेळीपासून सुरुवात. त्याच्यानंतर बघा, ह्या शेळीनं 2 पिल्लं दिले, एक पाट आणि एक बोकूड. आता याच्यातली पाट आम्हाला ठेवायची होती, कारण लागवड ही गुजरातकडली होती, प्युअर काठेवाडी बोकडाची लागवड होती. पण विषय असा झाला मित्रांनो की शेळी आणली, पिल्लं झाले, 3 महिने सांभाळले आणि 3 महिन्याचे झाल्यानंतर लहान छोटा भाऊ जनार्दन याने काय केलं की गावामध्ये रोग आलेला होता शेळ्यांवर, तर यानं शेळ्या चरायला नेली, एकच दिवस चरायला नेली आणि त्याच दिवशी दुसऱ्याच्या खांडात घालून दिल्या, कळपात घालून दिल्या. त्या शेळ्यांना रोग लागलेला होता, तोच रोग आमच्या गनिमात त्या पाठीला लागला आणि ती पाठसुद्धा मेली. बघा कसं कसं चाललं, पहिली मेली, दुसरी घेतली, दुसरी ही मेली, आता ही तिसरी घेतली बरं का. तर म्हणजे पहिली विकली, दुसरी घेतली, दुसरी मेली, तिसरी घेतली. ते झालं, तिसरीची पाठ ठेवायची होती, राखायची होती, ती पाठ मेली.
तर असं करीत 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 आता 2-4 महिने आपण ही शेळी 2 ते 3 झोपे सांभाळली. आपल्याला शेळ्या वाढवायच्याच होत्या, 100% आपण शेळ्या वाढवणार होतो. तर मग काय केलं, आता चांगलं गनिमात आपल्या निसर्गराजांना साथ दिली, चांगला पाऊस झाला आणि थोडेफार पैसे साचले. काही पैसे कर्जाचे फिटले, काही बाकी होते. 1 लाखाचे 3 लाख कर्ज झालं, कारण टक्केवारीचं कर्ज खूप खतरनाक असतं. तेव्हापासून मला टक्केवारी समजली की बाबा कर्ज घ्यायचं ना तर स्वतःकडं 75% पैसा असलं तर 25% कर्ज घ्यायचं, नाहीतर कर्ज घेऊ नये, ते फिटू शकत नाही. नंतर माणूस रडतो पडतो, झोप येत नाही इमानदार माणसाला, कारण फ्रॉड माणसं तर त्यांना करोडोचं असलं तरी त्यांना काही वाटत नाही. तर बघा असा विषय झाला. आता एक बकरी आपल्याकडे ऑलरेडी होती ही म्हणू, तर दुसरी बकरी घ्यायची म्हणून आपण पैसे आले तर त्याच्यानंतर गेलो, तर त्याच्यानंतर शेळी 2 नंबर शेळी आपण खरेदी केली, तिचं नाव होतं चंदा. तर आपल्याकडं ती चंदा शेळी अजूनही आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. या सगळ्यांचे व्हिडिओ आहे माझ्याकडे पडलेले, जेव्हा तो फोन क्लिअर होईल तुम्हाला दाखीन. ही शेळी आणली, त्याच्यानंतर या शेळीला या 2 पाटा झाल्या, या आपण ठेवलेल्या आहेत. हिच्यानंतर आणखी एक शेळी आणली होती, पिल्ल्याकूनच आणली होती, पिल्ल्याकून शेळी आणली, एक शेळी आणि तिच्या खाली 2 बोकड होते. शेळीच्या पायाला लागलेलं होतं, त्या शेळीच्या पायाला लागलेलं होतं, तिचा पाय काही क्लिअर झालाच नाही. शेवटी ते 2 बोकड आपण एक बोकड विकलं, एक बोकड देवाला कापलं आणि शेवटी शेळी विकून टाकली. 15,000ची शेळी 8,000ला विकली, 8,000चं बोकड विकलं आणि एक 10-12 हजाराच्या रेंजचं बोकड आपण जास्त दिवस सांभाळून आपण देवाला कापलं. तर ती शेळीनं तिचे पैसे वसूल केले, पण कुठंतरी वाईट वाटलं की शेळी 2-2.5 लिटर एका टायमाला दूध द्यायची, पण तिचं पाय खराब असल्यामुळं तिला फिरस्तीमध्ये चालणं होत नव्हतं, त्याच्यामुळं मला नाही इलाजानं ती दुसऱ्या धनगराला ती शेळी द्यावं लागली आणि त्यानंही सांभाळली काही दिवस, त्याच्याकडेही पाय क्लिअर झाला नाही. रिअलमध्ये सांगितलेलं होतं, म्हणजे आपण खाटकाला दिली, खाटकानं धनगराला दिली, पुन्हा खाटकाला दिली, असा विषय झाला. आता काय माहिती ती शेळी कोणाकडं आहे कोणाकडं नाही, का गेली. त्याच्यानंतर बघा 3 झाल्या, 3 मिटल्या. त्याच्यानंतर आपण शेळ्या घेतल्या, मोरा घेतली होती, मुंगळी घेतली होती. खूप वाईट वाटतंय सध्या मोरा बी आपल्यामध्ये नाही आहे, मोरा बी मेली. मागं तिला आजार आला होता बिचारीचे 2 झोपे झाले. मला तिची पाठ ठेवायची होती आणि शेळी तर ठेवणारच होतो, दुधाला खूप चांगली होती. दोन्ही वेळेस बोकडे दिले, बोकडेही आपल्या कामात आले नाही आणि बकरीही मेली. खूप वाईट वाटतंय आज, कारण आदल्या दिवशी 16,000ला घेतलेली शेळी संध्याकाळी 18,000ला दुसऱ्या शेतकऱ्यांना मागितली होती, पण आपण दिली नाही. ती शेळी खूप चांगली निघली होती. मुंगळी घेतली आपण 15,100मध्ये, त्याच्यानंतर तिलाही 27,000ला मागणी आली, 2 पिल्ला सगट, तीही दिली नाही. तर अशी आपली मित्रांनो सुरुवात झाली होती. शेळ्या होत्या आपल्याकडं, त्याच्यानंतर आपण शेळ्या घेतल्या बऱ्याचशा, 7-8 शेळ्या होत्या त्या टायमाला. एक नाची बकरी म्हणून घेतली होती मित्रांनो, नाची बकरी म्हणून एक शेळी होती, दोन बोकड दिले. जवळपास 5 ते 6 लिटर दूध होतं त्या शेळीला एका टायमाचं, म्हणजे चिक काढला होता मी. आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी तिची कास खराब झाली. त्यावेळेस अनुभव नव्हता, पहिला रो होतो मी बी. तिचाही व्हिडिओ मी तुम्हाला हाच व्हिडिओ पुन्हा बनवणार मी एक 8-10 दिवसात, जेव्हा फोन रिपेअर होऊन येईल तुम्हाला सगळे व्हिडिओ मी दाखवतो मित्रांनो, कशा कशा बकऱ्या होत्या, कशा कशा मी सांभाळलेल्या होत्या. आणि जर बघायच्याच असेल चॅनलवर जा, सगळ्यात जुना व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये माझ्या शेळीपालनाची सुरुवात आहे. दुसरं चॅनल आहे त्याच्यावर टाकलेलं आहे मी, त्याच्यामध्ये सगळ्या शेळ्या तुम्हाला दिसतील आणि सगळ्यात पहिली रंधे भैयाची दावण दिसेल. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला सगळ्या शेळ्या दिसतील कशा कशा शेळ्या होत्या. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, शेळ्या वगैरे घेतल्या. आता त्याच्यातल्या काही विकल्या, काही घेतल्या. त्याच्यानंतर ती शेळी 16,000 का 17,000त आपण ढवळी घेतली, 15-16 हजारात घेतली I think. त्याच्यानंतर दोन शेळ्या आणल्या आपण. ही एक शेळी घेतली दूधगंगा, आणि दूधगंगासोबत ही एका पाठीची आई. या दोन शेळ्या आपण 32,500त घेतल्या होत्या. आपले शूर बंगल्याचे व्यापारी आहेत त्यांच्याकडून घेतल्या होत्या. अख्ख्या गाडीत फक्त दोनच शेळ्या चांगल्या वाटल्या आणि त्याच दोन घेतल्या होत्या आपण, आणि दोन्हीही चांगल्या निघल्या. त्याच्यानंतर आपण आता सध्या तीन शेळ्या आणलेल्या आहे. एक ती कादी बकरी तुम्हाला दिसत असेल ढवळीच्या बाजूला. त्याच्यानंतर ही ना एक जखळी बकरी म्हणून आहे आणि एक आत्याला दिली आपण होंडी बकरी विकत. तर आत्यानं घेतली आहे 8.5-9 हजारात ती आत्यानं घेतली आणि ह्या आपल्याला 10-12 10-12 हजारात पडल्या. तर असा विषय घडला मित्रांनो. शेळीपालनाची सुरुवात खरं तर खूप खडतर होती. नाली काम करून सुरुवात केली. आता एक्झॅक्टली काय घडलं होतं ते मी पप्पांना पण विचारणार आहे. माझ्याकडून थोडी फार गडबड झाली असेल, शेळी मागं पुढं झाली असेल, पण नाली काम करून सुरुवात झाली होती माझ्या या धंद्याची. आता खूप चांगला चालला आहे. आणि आणखी एक गोष्ट, मी मागचा व्हिडिओ टाकला होता की बंद करणार आहे, त्याच्यामध्ये काहीतरी समजावण्याचा प्रयत्न केला होता मी. या व्हिडिओमध्येही तुम्हाला माझा सुरुवातीचा प्रवास दाखिला, रिअलमध्ये सगळं शेळ्या दाखवेल, सगळं दाखवेल आणि तुम्हाला पुन्हा हा व्हिडिओ घेऊन येईल मी. पण सध्या तुम्हाला कसा वाटला माझा प्रवास नक्कीच कमेंट करून सांगा. सध्या 14+1चं युनिट आपलं आहे आणि लवकरच मी एवढ्या 2-3 वर्षामध्ये 100चं युनिट मला करायचं आहे. बोकड चांगल्या प्रकारचे ठेवायचे आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये आपल्या काठेवाडी शेळ्या जर म्हणलं तर रंधे भैयाचं नाव आलं पाहिजे, असं मला काम करायचं इच्छा माझी आहे. तर नक्कीच तुमचा सगळ्यांचा खूप चांगला सपोर्ट आहे मित्रांनो, तर त्याबद्दल खूप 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 म्हणजे मनापासून धन्यवाद तुमचं सगळ्यांचंच. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्या शेळ्या आता आहे, काही विकल्या, काही नवीन घेतल्या, आता अशा शेळ्या आहेत. याच्यातले बघू पुढं खूप चांगलं चांगलं नियोजन आपण करणार आहोत. तर नक्कीच सपोर्ट करत राहा. Bye bye, love you all.